सुरेश भाऊ लाड यांनी प्रकृतीच्या कारणामुळे अनेक वेळेला ते तिथे दिसत नसतील, परंतु त्यांचे सहकारी इथे चव्हाण साहेब बसलेले आहेत, राजेशजी लाड आहेत, हे सुरेश लाड साहेबांचे प्रतिनिधी म्हणून सतत तिथे आहेत. शिवाय लाड साहेबांनी स्वतः आमदार साहेबांना आशीर्वाद दिलेला आहे. फॉर्म भरण्याच्या आधी लाड साहेबांची आणि आमदार साहेबांची भेट झाली, त्यामध्ये त्यांनी लाड साहेबांनी सांगितलेलं आहे की आम्ही तुमच्या बरोबरच आहोत. त्याचबरोबर मी राजेश लाड यांना विनंती करेल की त्यांनी लाड साहेबांची संपूर्ण भूमिका सांगावी.
सांगितले, पुन्हा एकदा सांगा.
अगदी स्पष्टपणे तुम्ही सांगितलं की अगदी जाहीरपणानं सांगायला हरकत नाही. परवा एक आमचा आळीतील आमचे चुलत भाऊ वारल्यामुळं त्या मैदानाच्या ठिकाणी भाऊ होते, थोडासा त्रास झाला. भाऊ आता पुन्हा हॉस्पिटलला ॲडमिट, काल दिवसभर हॉस्पिटलला होतो, आजही भाऊ पुन्हा हॉस्पिटलला त्या ठिकाणी डॉक्टर गंगवाल यांच्याकडे ॲडमिट आहे. तब्येत बरी नसल्यामुळं सारा याच्यामध्ये त्या प्रक्रियेत नाही, परंतु उद्याकडे जर डिस्चार्ज झाला, आजच्या सभेला सुद्धा भाऊंच्या त्या ठिकाणी उपस्थित आहे असा असा सर्वांचा प्रयत्न होता, परंतु ॲडमिट असल्यामुळे त्या ठिकाणी सभेला सुद्धा येते ते संशयित आहे. परंतु उद्याचं डिस्चार्ज मला शेवटच्या टप्प्यामध्ये आम्ही लोक तर सगळे आहोत, परंतु भाऊंची भूमिका, भाऊंचा संपूर्ण आदेश त्या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना आहे. त्यामुळे असं कुणीही किंतु परंतु न मानता सर्वच कार्यकर्ते प्रचंड ताकदीनं आमदार महेंद्र थोरवे यांच्यासोबत कामाला प्रत्यक्ष प्रचारामध्ये उतरलेले आहेत.
जिल्हाध्यक्षांना प्रश्न आहे, विरोधकांनी आपल्यावर आरोप केले की 2019ला जो तुम्ही जाहीरनामा प्रसिद्ध केला होता त्या जाहीरनामाप्रमाणे एकही काम झालं नाही, फक्त चौका चौकात सुशोभीकरण झाले, त्याबद्दल काय सांगाल?
त्यांना एकदा सांगा की हा 84 पानाचा जो अहवाल आहे तो वाचा आणि कदाचित 2 दिवस अजून आहेत, 18 तारखेला संध्याकाळी 6 वाजता प्रचार बंद होईल. 2 पत्रकार, 2 भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, 2 RPIचे, 2 शिवसेनेचे आणि 2 त्यांचे बोलवा. माझ्या गाडीमध्ये आपण त्यांना सगळ्यांना जिथे जिथे कामं सुरू आहेत, जी जी 84 पानांची याच्यावरती आम्ही छापलेले आहेत त्याच्यावरती सविस्तर बंद खोलीमध्ये किंवा ओपन ग्राउंडमध्ये आपण चर्चा करू. बोलवा त्यांना संध्याकाळी, देऊ त्यांना उत्तर.
साहेब, माझा प्रश्न असा आहे की राजेश लाड यांना प्रश्न आहे माझा की माजी आमदार सुरेश लाड यांच्यावर बँकेचा कर्जाचा डोंगर म्हणून अशी 2 दिवस बातमी आली आहे, म्हणजे जिल्ह्याच्या एका दैनिकाला आलेली आणि इथल्या एक स्थानिक साप्ताहिकाला आले. त्याबाबत आपलं काय मत आहे की बँकेने काहीतरी 100 नोटीस काहीतरी 101ची नोटीस त्यांना दिलेली आहे,
101.
नक्की तुमची बातमी खरी आहे, बातमी आली आहे.
याबाबत आपलं
आणि कर्ज हा व्यवसायाचा एक भाग असतो. कोणताही व्यवसाय उभारताना, व्यवसाय मोठा करताना त्या ठिकाणी प्रसंगी बँकेची मदत घेऊन त्या ठिकाणी कर्ज उभारून त्या ठिकाणी आपला व्यवसाय वृद्धिंगत करायचा असतो. आत्ताच्या सगळ्या पार्श्वभूमीवरती अगदी बरोबर आहे. मी सुद्धा त्या कर्जदारांमध्ये सहभागी आहे हे तुम्हाला जाहीरपणाने सांगतो. कर्ज ही गोष्ट ही बँकेची सदृश गोष्ट आहे आणि बँकेच्या ज्या काही नियम अटी आहेत, ARने त्या ठिकाणी बोलावून त्या ठिकाणी नोटीसीद्वारे सांगितलेलं, त्या ठिकाणी त्याला प्रसिद्धी मिळाली, परंतु जी वस्तुस्थिती आहे ती मान्य करण्यात त्या ठिकाणी कमीपणा कसला करावा, ती गोष्ट खरी आहे.
नाही, या बाबतीत विरोधकांनी वाव केलेला आहे म्हणून आम्ही तुम्हाला.
विरोधक विरोधकांचं काम करतील, त्या बाबतीमध्ये आम्हाला फारशी काही चिंता करण्याचे अजिबात कारण नाही.
खालापूरच्या निधनाचा माझा प्रश्न आहे की अनेक कंपन्या बंद पडत आहेत, आता आपण समोर कंपनी आहे, पार्लेसारखी कंपनी आता काही दिवसात जाणार आहे, तर भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत, तर याबद्दल काय सांगाल? खालापूरचे नेते भाई असतील किंवा पाटील असतील, आपण काय सांगाल की खरी वस्तुस्थिती काय आहे कंपनीची?
इकडे इकडे पार्ले कंपनीच्या त्यांना माहित नाही विषय, मला माहिती म्हणून मी आणतोय ना. पार्ले कंपनीच्या मॅनेजर बरोबर मी HR बरोबर चर्चा केली. एका 5-10 कामगारांचा प्रश्न होता, त्यांच्या बाबतीत मी त्यांना कॉल लावला होता. त्यांचे अनेक ठिकाणी युनिट आहेत. या ठिकाणी चालू असलेल्या युनिटमध्ये प्रोडक्शन काढत असताना त्यांना त्यांचा ताळमेळ किंवा त्यांना प्रॉफिट होत नाही अशी त्यांनी माझ्याकडे एक मत व्यक्त केलं. आणि ते मत व्यक्त करत असताना इथे तयार होणारा जो माल त्यांच्या अन्य युनिटमध्ये त्यांना तो परवडतोय किंवा त्यांना स्वस्त पडतोय, म्हणजे कामगारांचा पगार, लाईट बिल या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्यांचा ताळमेळ त्याच्यामध्ये बसत नाही आहेत. परंतु या संदर्भामध्ये कामगारांची फार मोठी हानी होणार आहे आणि कामगारांची हानी झाल्याच्या नंतर त्याचा सुद्धा त्या कामगारांच्या कुटुंबावरती परिणाम होणार आहे. परंतु या स्तरावरती आता आचारसंहिता सुद्धा आहे आणि तो आत्ताच प्रश्न आचारसंहितेमध्ये आता तो समजला आणि आत्ताच आहे का तो 4 वर्षापूर्वीचा का 2 वर्षापूर्वी का 1 वर्षापूर्वी नाही आहे. परंतु आता सगळेच राजकारणामध्ये आणि निवडणुकीमध्ये व्यस्त आहेत. परंतु ह्या 23 तारखेच्या नंतर कंपनी आणि राज्य शासन CM साहेबांच्या बरोबर तो चर्चा करून तो जास्तीत जास्त कंपनीला पॉझिटिव्ह थिंकिंग सुरुवात कंपनी सुरू कशी राहील त्या बाबतीमध्ये आमदार साहेब प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहेत. निवडणुकीचा व्यस्त टाइम असताना सुद्धा आमदार साहेबांनी त्या कामगारांच्या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह भूमिका घेऊन सतत प्रशासनाबरोबर सुद्धा त्या ठिकाणी कंपनीच्या बरोबर बोलत आहेत. परंतु 23 तारखेनंतर प्रामुख्याने मी जिल्हा प्रमुख म्हणून आमचे सारे पदाधिकारी आणि आमदार साहेब सुद्धा प्रामाणिकपणे त्या प्रश्नाकडे आम्ही जाणीवपूर्वक लक्ष देऊ.
माझा प्रश्न आहे की जरी तुम्ही आता बोलताय की आचारसंहिता
साहेब, या विचारात मला बोलायचं आहे की निवडणुकीचा निमित्त साधून साहेब, निवडणुकीचा निमित्त साधूनच पार्ले कंपनीनी 350 कामगारांना दिवाळीच्या अगोदर काढलं आणि एक वर्षापूर्वी पार्ले कंपनींनी संपूर्ण सिक्युरिटी काढली. या सिक्युरिटीमध्ये बऱ्यापैकी कर्जतचेच कामगार होते. ही वस्तुस्थिती आहे.
आणि आमदार साहेबांनी त्या संदर्भात
बरोबर निवडणुकीच्या.
परंतु ती कंपनी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी हे तर आपण मान्य करणार, त्या कंपनीला कोणतरी मालक आहे हे पण आपण मान्य करणार. परंतु त्या प्रशासनाबरोबर आता ज्या पद्धतीने ज्या कामगारांना त्रास देण्याचं प्रामुख्याने बंद करतायत आणि कंपनी अवसानात निघाले म्हणून ते त्या ठिकाणी आता बोलतायत, परंतु 23 तारखेच्या नंतर पहिला प्रश्न कुठला असेल तर तो त्या कामगारांच्या बाबतीमध्ये असेल. आता या ठिकाणी बराचसा वेळ पत्रकार परिषदेला
साहेब, एक शेवटचा प्रश्न करतो मी तुम्हाला. शेवट ते करतील, पण एक प्रश्न असा आहे की आता जी काय पत्रकार परिषद झाली, ते परवा जी अपक्ष उमेदवारांची झाली, त्यानंतर आज त्याला उचल देण्यासाठी महायुतीने आज पत्रकार परिषद. महायुतीकडनं दावा केला जातोय की पुन्हा जे उमेदवार आहेत ते भरघोस मतांनी निवडून येतील. आज तिरंगी लढत होईल असं चित्र मतदारसंघामध्ये आहे, तर खरी लढाई महायुतीची कुणाशी असेल?
महायुतीची लढाई ही दोघांबरोबर नाही, त्यांची त्यांच्यातच लढाई चालू आहे. 2 नंबरला कोणी राहायचं आणि 3 नंबरला कोणी राहायचं. त्यामुळे महायुतीची आमची दोघांबरोबर पण लढाई नाही. आम्ही 50,000 मताधिक्य अधिक मतांनी ज्या दिवशी आमच्या समोर 2 उमेदवार ज्या वेळेला आले त्यावेळेला इथल्या कर्जत मतदारसंघातल्या मतदारांनी ठरवले की आमदार साहेब 50,000 मताधिक्य घेऊन निवडून येतील. त्याच्याबद्दल त्यांनी 2 नंबर 3 नंबरसाठी त्यांचं चाललेला कार्यक्रम आहे, आम्ही त्यांच्यावर दुर्लक्ष करतोय. बोला, तुमचा बोला.
ताबटी या ठिकाणी विरोधकांचा जो बॅनर लावला होता त्यांनी तो फाडला कोणी, पण ते आरोप आपल्यावर करतायत.
आता बघा, कुणी काय केलं तर त्या करतो. आता बघा, दोघांना पण प्रतिस्पर्धी कोण वाटतो? आम्ही वाटतो, महायुती वाटते. त्याच्यामुळे काय झालं तरी ते आमच्यावरतीच आरोप करणार, बरोबर आहे. तर त्याच्याकडे ते दुर्लक्ष करा.
साहेब, त्याचे CCTV footage viral झाले, त्याबद्दल काय सांगाल?
जो कोण असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्याच्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. ओके, आता सर्व पत्रकार बंधूंनी या ठिकाणी उपस्थित राहिले, प्रश्न विचारले, तुमच्या प्रश्नाची आम्ही उत्तर दिली, आम्ही आमची भूमिका मांडलेली आहे. आणि मी सगळ्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करण्याच्या अगोदर उद्या सकाळी बरोबर 9 वाजता श्री स्वामी समर्थ मठ पळसदरी या ठिकाणी कर्जत शहराची या ठिकाणी आमदार साहेबांचा प्रचार रॅली ग्रामीण करून संध्याकाळी 7:30 वाजता टिळक चौकामध्ये महायुतीची कॉर्नर सभा त्या ठिकाणी होणार आहे. मी आजच सर्व पत्रकार बांधवांना निमंत्रित करतो आणि त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी यावं. आणि आज तुम्ही महायुतीची भूमिका आम्ही मांडलेली आहे ती सर्व मतदार नागरिक आणि जनतेसाठी तुम्ही उत्कृष्टपणे मांडणी करा, एवढे मी या ठिकाणी बोलून आपले आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.